1 लाख कोटींपेक्षा अधिक खर्च, लंडनसारखं भव्य दिव्य, नवी मुंबई विमानतळाची पहिली झलक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन 8 ऑक्टोबर रोजी होणार आहे. दरम्यान नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे फोटो समोर आलेले आहे. जगातील सर्वात मोठ्या लंडन येथील हिथ्रो विमानतळाशी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची तुलना करण्यात येते आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ एकूण 1160 हेक्टरवर विमानतळ उभारले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर 2 रनवे आहेत. पॅसेंजर आणि कार्गो अशा दोन्ही सुविधा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर 350 एअरक्राफ्ट पार्किंगची सुविधा असेल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर पर्यावरणपूरक असेल. हरित ऊर्जेचा वापर आणि जलसंधारण यावर विशेष भर आहे. जगातील सर्वात मोठ्या लंडन येथील हिथ्रो विमानतळाशी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची तुलना करण्यात येते आहे. नवी मुंबई विमानतळामुळे मुंबई विमानतळावरील 70% लोड कमी होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.